नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका विशेष लोकप्रियतेच्या शिखरावर होती. या मालिकेने अल्पावधीतच सर्व प्रेक्षकांची मने देखील जिंकण्यात कोणतीही कसर सोडली नाही. या मालिकेत काम करणाऱ्या प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलं आहे. मात्र नुकतंच या मालिकेत मुख्य पात्र साकारणाऱ्या एका अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण तिच्या घरातील एका जवळच्याच व्यक्तीचे या व्यक्तीने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचतील. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री रुपाली भोसले हिची आजी सुनंदा भोसले यांचे दुःखद निधन झाले आहे. वृद्धापकाळाने त्यांच्या आजीने या जगाचा निरोप घेतला आहे. त्यांच्या अशा मृत्यूने भोसले कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रुपालीच्या अनेक अनेक चाहत्याने तिच्या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रुपाली भोसले हिच्या आजीला भाव आजीला म्हणजे सुनंदा भोसले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.